Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
आमदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मुख्य शासकीय सोहळा ध्वजारोहण पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाट सलामी शास्त्र.
करणाऱ्या, आयुष्यात झोकून देणाऱ्या सर्व वीरांना आज कृतज्ञतेने मी स्मरतो आणि पवित्र स्मृतिसंदन करतो. या सोहळ्यास उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, विद्यार्थी, पालक आणि माझ्या सर्व जिल्हावासियांना मर्मपूर्वक स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. स्वातंत्र्यानंतर भारताने सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, औद्योगिक अशा सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. महाराष्ट्राने नेहमीच देशाच्या विकासात अग्रणी राहून भरीव योगदान दिले आहे. शासनाच्या सर्वांगीण विकासाचा केंद्रबिंदू सामान्य नागरिक ठरून मागासवर्गीय, दुर्बल घटक, शेतकरी, महिला आणि युवकांच्या विविध योजना राबवल्या आहेत. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासकीय सुधारणेसाठी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला होता. त्या जळगाव जिल्ह्याची चमकदार कामगिरी केली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना राज्यस्तरावर विशेष गौरव करण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यातील काही विभागांना सुद्धा राज्यस्तरावर विशेष कामगिरी केली आहे. ही जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. या सर्वांचे समस्त जिल्ह्यावासियांचे मी अभिनंदन करतो. येत्या काही वर्षात 25 बिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था करण्यासाठी शासन आणि प्रशासन स्तरावर मोठ्या प्रमाणात विकासाची कामं हाती घेण्यात आली आहेत. माझ्या जिल्हावासियांना मी जळगाव जिल्ह्याच्या नेहमीच्या प्रगतीपथावर राहिला आहे. आपण सर्व मिळून हा विकास यत्न पुढे नेऊया. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुलाबरावजी पाटील इथे उपस्थित सगळे नागरिक, स्वातंत्र्य सैनिक यांची भेट घेत आहेत. त्यानंतर चहापानाचा कार्यक्रम होईल आणि पारितोषिक वितरण कार्यक्रम नियोजन भवन इथे आहे. याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.